पूर्वी आदिमानव नैसर्गिकरित्या तयार झालेल्या गुहांमध्ये राहत होते. पण तुम्हाला माहिती आहे का, आजही महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यात असेच एक जीवन अजूनही जिवंत आहे. डोंगराच्या कुशीत निसर्गाने स्वतः घडवलेल्या एका गुहेत राहते एक वयस्कर आदिवासी कुटुंब. ही केवळ गुहा नाही, तर त्यांचे घर आहे, त्यांचा संसार आहे आणि त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास आहे. या गुहेत हे कुटुंब चाळीस ते पन्नास गायींसोबत एकत्र राहते. ना सिमेंटची भिंत, ना लोखंडी दरवाजे, ना आधुनिक सुखसोयी, तरीही समाधान, कष्ट आणि निसर्गाशी असलेली नाळ या जीवनशैलीला वेगळीच उंची देते.
अ, पितळीमध्ये चहा पिण्याचा आनंद खूप वेगळा असतो. मागे बघितलं की गडद म्हणजे गुहा आहे, मस्त इथे राहत आहे कुटुंब आणि या कुटुंबासोबत आपण आज चहा पितोय. याच्यामध्ये किती जनावर बसतात आता तुमच्याकडे?
तरी आता हाली मग एवढे हयात ना, एवढी गुरा हयात, एवढ्या गाया. हा पन्नास गुरं.
म्हणजे पन्नास एक गुरं बसतात त्याच्यात.
हा.
दोन माणसं आणि पन्नास गुरं.
चार वाजता उठायला लागत आहे, शेण काढायचा अंदा बॅटरीना बॅटरीना शेण काढीते, शेण काढायचा आणि मग वासरा सोडायची, दूध काढायचा, चार पाच लिटर जात आहे आता ना.
या होत्या कवठे आजी. आणि आता गुरांच्या मागे बासरी वाजत स्वतःचा छंद जोपासणारे कवठे बाबा यांचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा.
तालुक्यामध्ये तालुका आहे आहे बघा जुन्नर, अहो आहे बघा जुन्नर, शिवाजी महाराज राजे करीतो न शिवनेरी किल्ल्यावर.
वा,
हा
अप्रतिम,
घाटामध्ये घाट आहे खंडाळा वगड, अव खंडाळा वगड, माळशेज घाट पाहून घेवा नीट. हा.
सुंदर सुंदर.
जुन्नरचं सौंदर्य तुम्ही थोडक्यात ह्या बासरीच्या वाजव वाजवण्यातनं आज सगळं मांडलंय.